नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 एप्रिल 2025 रोजचे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत तसेच महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, मानवत येथील आजची पहिली पावती आपल्यापर्यंत आलेली आहे. मानवत येथे आजचे सुपर क्वालिटी कापूस 8000 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा, तसेच दुसरी पावती आपल्या इथे मानवत येथून आलेली आहे. सुपर क्वालिटी कापूस 7955 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील पावती महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आजचे सुपर क्वालिटी कापूस 7840 रुपये क्विंटल. बघा, अशा प्रकारे महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आजचे कमीत कमी दर 7865 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 7980 रुपये क्विंटल, सरासरी 7970 रुपये क्विंटल आणि फरदड कापूस कमीत कमी 6000 आणि जास्तीत जास्त 6900 रुपये क्विंटल.